रामराम मंडळी, जय खानदेश. आपण आते जो काल एक मुद्दा गाजी राहना, जो इतला गाजी राहना की त्याला तोडणे मुद्दा बी तसाच आहे. कारण की ज्या पदवर म्हणजे मंत्री सारखा पदवर अशी सण त्यासले जर ज्या महापुरुष आहेत ज्यासनी काही मान काम करेल त्यासनंच नाव जर त्यासले आठवण पडत होई तर या खरंच या मंत्री पदवर बसाना लायकी ना शेतका. आपण आते असा चर्चा ज्या गावागावामध्ये चर्चा चालू आहे त्याच चर्चे चर्चेना आधारे आपण आता आर्णे गाव ज्या मंडळी बसेल त्यासले आपण विचारू की जे घडणं काल त्याला ते खरं योग्य घडणं का? ते आपल्या सोबत एक शेतकरी बांधव आहे आणि त्या
राम राम.
दादा, तुमले काल चर्चा जे माहित पडली होई की आपला पालकमंत्री यासनी जे काल कृत्य त्याचं काही घडणं ते योग्य आहे का बरं?
नाही, एकदम चुकीनं कृत्य येते. हो, एवढा मोठा पालकमंत्रीना पदवर आहेत त्या जे संविधाननी दिले आणि दाखला लहान मोठा बदा लोकांना माहिती आहे की सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि संविधान आई जे लागू होईन तर आई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना अध्यक्ष होतात आणि त्यातले असा शिल्पकार की मूर्तीनागत त्याचे संविधान घडेले आणि त्या संविधानवर आज या सर्व पदे या नोकऱ्या सर्व काही अव देश भारत अव संविधानवर चालला ना, जो कोणी शिकेल नाही तो व्यक्तीला सुद्धा या गोष्टी माहिती आहेत. आणि एवढा मोठा पदवर राहशील नाव न लेणं मला तर वाटत म्हणा स्वतःनं मध्ये काही जाणीभूषीशी लेल लेल नाहीये.
जे खरंच बाबा की आता या शेतकरी आहेत आणि यासनी एवढाच त्यासनी एवढा मुद्दा सांगितलं खरंच या मंत्रीले माहित नाही. आपल्या सोबत दुसरा भाऊ आहे, त्याला विचार. दादा, काय वाटत तुम्ही थोडा
जे संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्यांना सर्वात मोठा जो वा, वा- वाटा आहे, सिंहना वाटा बाबासाहेब आणि त्यासनं नाव प्रथम लिहायलाच पाहिजे आई असं मला व्यक्तिगत म्हणणं आहे. कारण की लहान पोरापासून तर पुरतं मोठ्यापर्यंत सगळं असले माहिती आहे, अख्खा भारतले अख्खा वर्ल्डले विश्वले माहिती आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच ते संविधान पूर्णपणे लिहिले. त्यांना फार मोठा त्याचा वाटा आहे आणि त्यासनं नाव प्रत्येक ठिकाणी लिहायलाच पाहिजे आणि लिह- लिहिणं गरजेनं जे ते नाव पुसायला नको. त्या ताईन त्यासनी खूप मोठे संघर्ष उठालं, आवाज उठाला, त्यासनं सुद्धा आम्ही आ- आ- आभार व्यक्त करतच नाही. त्यासनं ग- गर्व आहे त्यासना त्यासना रामले की त्यासनी संविधानविषयी अं, त्या म- म- ताईनी आवाज एवढा पब्लिक मध्ये उठाला, खरंच मानणं पडे त्या ताईले बी.
खरंच की जो संतापने लाट उठेले ते गावगावमध्ये उठेले ते आपल्या समोर आता ते आपल्या सोबत होता आणि या आपला प्रकाश कोळी आणि सचिन कोळी यांनी जी व्यथा मांडली की खरी बात बात जे ज्या महापुरुष आहेत, कुठलाही महापुरुष असो त्याचे जे महान योगदान दिले त्याचं नाव आहे जाणून बुजी संत ते या पुशी राहणार असं मी त्याशी व्यक्त करत. खरंच या असा ज्या मंत्री आहेत यातले खरंच या खुर्चीवर बसणार त्या खरंच लायकी आहेत का? खरंच या जनताले तर सोडाच, म्हणजे या कोणलेच न्याय नाही देऊ शकत. म्हणजे पूर्ण भारत देश जर असा जर यासारखा जर गदाडा गदाडाले म्हणजे जर म्हणाले की गदाडाले सुद्धा गदड त्यासले जर गदडा गणती माग म्हण असा या मंत्रीसले त्या गदडाले सुद्धा लाज वाटल्यासारखा शब्द तयार व्हायले. म्हणीसन या असा ज्या मंत्री आहेत, ज्या आमदार आहेत, ज्या खासदार आहेत, याशी भानवर राहायसन. आणि खरंच जे जास्त वाटा आहे या देशासाठी त्यासले निदान निदान शेतकरीसले तुम्ही इसरीच राहणार, पण याचा लोकसले या महापुरुषसले विसरू नका. मनीसन भानून राहायसन काम करा, गदडासारखं काम करू नका. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, Dhule.
बोली खानदेश मराठी न्यूज.